नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग प्राप्त झाला आहे. महायुतीकडून या निवडणुकीच्या अनुषंगाने रणनीती ठरवली जात आहे. पण सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की तिन्ही पक्ष एकत्र असल्याने स्थानिक पातळीवरील परिस्थितीनुरूप निर्णय या पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांना घ्यावा लागणार आहे. एवढंच नाही तर शक्य तिथे एकत्र आणि जिथे काही अडचण असेल तेथील परिस्थिती पाहून तसा निर्णय घेणार असल्याचे तिन्ही नेत्यांनी अगोदरच स्पष्ट केले आहे. या सगळ्या वातावरणात आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री धर्मराव बाबा अत्राम यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपवर अत्यंत खळबळजनक आरोप केल्याने राजकीय वर्तुळात त्यांच्या दाव्याने पडसाद उमटल्याची शक्यता आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान गडचिरोली येथील चामोर्शी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्यात विधानसभा निवडणुकीत भाजपने माझ्या विरोधात पुतण्याला 5 कोटी रुपये देऊन उभा केल्याचा खळबळजनक आरोप अत्राम यांनी केला आहे. त्यांच्या या आरोपानंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडालेली आहे. एवढंच नाही तर अहेरी विधानसभेतील 5 तालुक्यात जिल्हा परिषदेची निवडणूक होणार आहे. या सर्व निवडणुका आमचा पक्ष स्वबळावर लढवणार आहे अशी मोठी घोषणा केली आहे. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत लढू असेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युतीसाठी प्रस्ताव दिला तर जिल्हा परिषदेत 51 पैकी 32 जागा मागणार असल्याचा दावाही धर्मराव बाबा अत्राम यांनी केला आहे. प्रस्ताव न आल्यास स्वबळावर लढू असे ते म्हणाले. यामुळे गडचिरोलीतील राजकीय वातावरण तापले असून अत्राम यांच्या आरोपांवर भाजपकडून काय प्रत्युत्तर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र त्यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.